मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी काहीच केले नाही तरी चालेल फक्त या झाडाला नक्की स्पर्श करा शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल नमस्कार मंडळी माझ्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमचा दिवस आनंदाचं जावं ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल तर चला तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरोघरी महालक्ष्मीचे व्रत केले जाते या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते मार्गशीर्ष महिन्यातील तीन गुरुवार झालेले आहेत आणि बोलता बोलता मार्गशीर्ष महिना हा संपत आलेला आहे अठरा डिसेंबरला शेवटचा गुरुवार आहे काही दिवसातच मार्गशीर्ष महिना संपणार आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष धार्मिक महत्व आहे मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मीचा आवडता महिना मानला जातो या महिन्यात दर गुरुवारी महिला भक्तीभावाने महालक्ष्मीचे व्रत करतात या व्रतामुळे भक्तांना यश समृद्धी आणि वैभवसह माता लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते यामुळे आपण मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी घरात घट मांडून या दिवशी महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा महिना अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो या महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाल्याचे सांगितले जाते त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरत असते मार्गशीर्ष महिन्याचे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते सोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवस प्रत्येक ही अत्यंत शुभ मानली जाते आणि म्हणूनच हा मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी तुम्ही काही नाही गेले तरी चालेल पण या झाडाला नक्की स्पर्श करा हा स्पर्श केल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील इडापिडा नजरवादा दारिद्र्य हे कायमचे संपेल घरात अखंड लक्ष्मी नांदून तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही, ही पूर्ण होईल तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे कोणत्या वेळेत करायचा आहे अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मार्च महिन्यामध्ये माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि म्हणून या मार्च महिन्यामध्ये जर आपण शेवेसोबत काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते आपल्या पुराणामध्ये झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय म्हणून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पतीमध्ये देवांची वास्तव्य असते ज्यांच्या पूजेने आपल्याला देवता आणि देवतेंचा विषय विशे विशेष आशीर्वाद हा मिळत असतो यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित देखील आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फळ प्रदान करतात आपल्या हिंदू धर्मात वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते विविध प्रकाराच्या वृक्षांमध्ये देवी देवी देवता वास करतात त्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छाही असतेच आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये प्रत्येकजण तोडजोड मेहनत कष्ट करत असतो परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरी आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही आपण जे काम करतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा आकांक्षा या अपूर्णच राहतात अशावेळी आपण नेहमी नशिबाला म्हणत असतो की माझं नशिबच चांगलं नाही माझ्या नशिबामध्ये ना नशिबा कोणत्याही गोष्टी चांगल्या घडत नाही जर आपल्या कुंडलीमध्ये ग्रह हे कमकत असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही आणि कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत जर तुमच्या मनामध्ये इच्छा ही घर खरेदी करण्याबद्दल असेल गाडी खरेदी करण्याबद्दल असेल किंवा नोकरीबद्दल असेल धनप्राप्तीसाठी असेल मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादा कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती हवी असेल तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला नक्की स्पर्श करा हा स्पर्श केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन घरातील इडापिडा नजरबाधा दारिद्र्य भांडणे दूर होतील तसेच आपल्याला एखाद्या शत्रूंचा वारंवार त्रास होत असेल विरोधक असेल आपल्या महत्वाच्या कामांमध्ये विरोध करत असतील त्यामुळे आपल्या जीवनात संकट येत असेल असा शत्रुदोष शत्रू त्रास दूर होण्यासाठी सुद्धा आपल्याला हा अतिशय प्रभावी उपाय मानला जातो त्यामध्ये पहिले झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड म्हणजेच तुळशीचे रोप हे रोप आपल्याला सर्वांच्याच घरी तुम्हाला बघायला मिळते या तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते म्हणूनच तिला विष्णुप्रिया असेही म्हणतात तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि मार्गशीर्ष हा महिना देखील लक्ष्मीला समर्पित आहे मार्गशीर्ष महिन्यात तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते मार्गशीर्ष महिन्यात एकदा तरी मनोभावे तुळशीची पूजा करावी जेणेकरून घरातली वास्तुदोष पितृदोष दूर होतात आणि घरात कोणतेही संकट अडचणी येत नाहीत म्हणून मार्गशीर्ष हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एकदा तरी विधीपूर्वक तुळशीची पूजा करायची आहे तर तुम्हाला काय करायचं आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी किंवा इतर कुठल्याही दिवशी तुम्ही एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमुटभर हळद आणि थोडंसं गायचं कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि जो लाल पिवळ्या रंगाचा कालव्याचा धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे है। हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला तुळशीजवळ घ्यायचं आहे है। सर्वप्रथम तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावायचे आहे हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला हे जल तुळशीला अर्पण करायचा आहे त्यानंतर हा धागा हातामध्ये घ्यायचा आहे ओम नम भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा एकशे अकरा वेळा जप करायचा आहे आणि हा धागा तुम्हाला तीन गाठी देऊन तुळशीच्या फांदीला बांधायचा आहे त्यानंतर आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्हाला तुमच्या मनातील एक इच्छा व्यक्त करायची आहे यानंतर तुळशीच्या रोपाजवळ बसून तुम्हाला कणकदारा स्तोत्राचा एक वेळा पठण करायचा आहे जो पण व्यक्ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड पिंपळाच्या झाडाला साक्षात भगवान श्री विष्णूंचे रूप मानले जाते आणि झाडाच्या पानामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते संतान धर्मामध्ये या वृक्षाला खूप महत्त्व आहे यामुळे मार्गशीर्ष महिन्यात हा संपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे एका तांब्याच्या कलशात पाणी भरून घ्यायचं आहे कलशामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे अखंड तांदूळ आणि थोडासा गुळ टाकायचा आहे एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे त्यानंतर हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे गेल्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे यानंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला जे जल त्या पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे यानंतर या, या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदिक्षिणा करायच्या आहेत प्रदिक्षिणा करत असताना ओम नम भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला अवश्य व्यक्त करायची आहे हा उपाय केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकट अडचणी हे नष्ट होतात यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड आपल्या हिंदू धर्मात केळीचे झाड भगवान विष्णू आणि गुरुदेव बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते मार्गशीर्ष महिन्यात या झाडांची पूजा केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि म्हणूनच मार्गशीर्ष हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एकदा तरी केळीच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे तर तुम्हाला काय करायचं आहे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे एक तांब्याचं कलश घ्यायचा आहे कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे थोडीशी हळद टाकायची आहे आणि गुळाचा खडा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे त्यानंतरची मुठभर चण्याची डाळ जी असते तर ती सुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे हळद कुंकू अक्षदा तुम्हाला घेऊन केळीच्या झाडाजवळ जायचं आहे गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचं आहे हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे हळद कुंकू तुम्हाला वाहून विधिवत पूजा करायची आहे प्रदिक्षिणा करत असताना ओम नम भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा आपल्याला व्यक्त करायचे आहे तसेच या वृक्षाखाली बसून तुम्हाला विष्णू सहस्र नामाचे पठण देखील करायचे आहे तर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीन झाडाची पूजा करायची आहे ती अवश्य करायची आहे आणि तीनपैकी तुमच्या घरी एक जरी झाड असते तर त्या झाडाची तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालेल या झाडांना स्पर्श करून तुमची इच्छा तुम्ही अवश्य व्यक्त करा म मार्गशीर्ष महिन्यात या तिन्ही झाडांची पूजा करण्याला खूप अधिक महत्त्व आहे पतीने झाडाची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात अनंतपटीने पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा त्या देखील पूर्ण होतात आणि आपल्या कामातील येणारे अडथळे हे सहजरित्या दूर होतात मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असल्याने या तिन्ही झाडांची पूजा केल्याने भगवान श्री विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील कठीणातली कठीण कटीन इच्छा पूर्ण करतात तर आजचा व्हिडिओ इथे संपला आहे तर सर्वांना श्री स्वामी समर्थ भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये